अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
समाजातील विविध पत्रकारांनी निर्भीडपणे व वस्तुनिष्ठ वृत्तांकन केल्यास प्रशासनाला नागरिकांच्या समस्या सोडवण्यास मोठी मदत होणार आहे, अशी खात्री वडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांनी व्यक्त केली. समाज आणि प्रशासन यांच्यामधील महत्त्वाचा दुवा म्हणून पत्रकार कार्य करतात. पत्रकारांनी कोणत्याही राजकीय आघाडीचा पुरस्कार न करता लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाची मूल्ये जोपासली तर समाज परिवर्तनाची खऱ्या अर्थाने क्रांती घडू शकते, असे आवाहनही त्यांनी केले. पत्रकार दिनाच्या निमित्ताने वडगाव पोलीस ठाण्याच्या वतीने पेठ वडगाव शहर व परिसरातील पत्रकारांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे होते. यावेळी ज्येष्ठ पत्रकार अजित पाटील, संजय दबडे, आयुब मुल्ला, दीपक जाधव, विवेक दिंडे, दिलीप चरणे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर या कार्यक्रमास पोलीस उपनिरीक्षक महादेव डिगुळे, सहाय्यक फौजदार आबा गुंडके, हवालदार श्रीकांत दाभोलकर, पोलीस शिपाई अनिल अष्टेकर, महेश गायकवाड यांच्यासह मोठ्या संख्येने पत्रकार उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन वडगाव पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात आले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.